पाऊले चालती पंढरीची वाट. खरं तर अकोल्याहून निघालेला हा पायी पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की इतक्या वयस्कर आजी देखील या पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित झालेल्या आहेत. आजी, काय नाव तुमचं?
ठकूबाई नाना गजे.
किती वर्षापासून तुम्ही वारी करताय?
बरेच दिवसापासून, जशी ही पालखी निघाली तशी.
आता किती वारी तुमची?
15 वाऱ्या झाल्या ना या.
आजी, पंढरपूरमध्ये गेल्यानंतर कसा आनंद असतो?
चांगला असतो, गोड वाजतो, लय भाव राहतो आमचा देवाचा.
जेव्हा तुम्ही विठ्ठलाच्या मूर्तीकडे बघता तेव्हा कसा आनंद मिळतो?
लय भारी मिळतो, भारी मिळतो. माझा ना हात मोडता 2 वर्ष नव्हते आले. त्या दिंडीला 15 वर्ष झाली.
खरं तर आजींना इतकं बोलता येत नाहीये, पण आजी 15 वर्षापासून वारी करताय. आपल्यासोबत काही तरुणी देखील आहेत. दीदी, काय सांगाल, तू कधीपासून तू वारी करते?
पहिल्यांदा झाले.
कसं वाटतंय तुला वारी आल्यानंतर?
भारी वाटतंय.
खर तर तिला देखील वारीमध्ये आल्यानंतर खूप छान वाटतंय. खर तर या पंढरीची वारी करताना यांना इतकी एनर्जी कुठून येते? आजी, किती वर्षापासून तुम्ही वारी करता?
18.
काय नाव तुमचं, कुठून आले तुम्ही?
नंदाबाई सोमनाथ, आम्ही अकोल्यावरून.
पंढरपूरमध्ये गेल्यानंतर कसा आनंद असतो?
कसा आनंद असतो, चांगला असतो.
खर तर पंढरपूरमध्ये गेल्यानंतर यांचा आनंद हा गगनात मावत नाही असं देखील ते असं म्हणतात. आपल्यासोबत दुसरे आजी देखील आहेत. मावशी, काय नाव तुमचं?
आशा हरी.
कुठून आले तुम्ही?
औरंगपूरवरून. अकोला.
किती वर्षापासून वारी करता?
पहिल्यांदाच आहे.
काय अनुभव भेटतो या वारीत?
चांगलं आहे वाटतं.
खर तर या वारीतून खूप छान त्यांना अनुभव असा मिळत आहे. आपल्यासोबत दुसऱ्या आजी देखील आहेत. आजी, काय नाव तुमचं?
माझं नाव मीरा आहे.
कुठून आले तुम्ही?
अकोला ते करताना.
किती वर्षापासून वारी करताय?
माझी पहिलीच वारी.
कसं वाटतंय, इतक्या लांब तुम्ही वारीला चाललाय, पाय दुखत नाही का?
दुखतात पण मग चाललंय तसंच देवाच्या भेटीसाठी.
खर तर या आजी देवाच्या भेटीसाठी चालले आहेत, पाय दुखताय तरी पण विठ्ठलाच्या दर्शनासाठी आजींना जायचंय. आपल्या सोबत दुसऱ्या आजी देखील आहेत. काय नाव तुमचं?
लता शिंदे.
कुठून आले तुम्ही?
शेकेवाडीवरून.
किती वारी तुमची?
सातवी.
कसं वाटतंय वारीला गेल्यानंतर?
काही नाही, मस्त वाटतं.
खर तर आजींना वारीला गेल्यानंतर खूप छान वाटतंय. काय नाव तुमचं?
प्रमिला आजीनाथ मंडलिक.
किती वारी तुमची?
आता ही माझी सातवी वारी आहे.
सातवी वारी आहे. कसं वाटतंय वारीला गेल्यानंतर?
हा, अरे बाबा लय छान वाटत रे बाबा, घरी राहत नाही.
घरी राहत नाही?
नाही नाही, लय आनंद मिळतो.
पंढरपुरात गेल्यानंतर कसं वाटतं? जेव्हा विठ्ठलाच्या मूर्तीकडे तुम्ही बघता कसा आनंद वाटतो?
हो, लय असं वाटतं इथंच राहून घ्यावं का काय, त्याच्या पुढून निघू अशीच नाही वाटत.
खर तर आजीला इतका आनंद त्या विठ्ठलाच्या मूर्तीकडे बघितल्यानंतर होतो. काय नाव तुमचं?
लीला लक्ष्मण जंबूकर.
कुठून आले तुम्ही?
अकोल्यावरून, माळेगाव वरून आले.
नायगाववरून आले. ते सिन्नरचं नाव आहे का?
माळेगाव, माळेगाव.
माळेगाव. किती वारी तुमची?
तिसरी वारी.
कसं वाटतंय वारीला आल्यानंतर?
एकदम छान वाटत, आनंद वाटत, एकदम आनंद.
पंढरपूरमध्ये गेल्यानंतर कसं वाटतं? मावशींना खरं पंढरपूरमध्ये गेल्यानंतर खूप आनंद होतो. मावशी, काय नाव तुमचं?
हा, मंदा किसन वाकचौरे.
काय नाव तुमचं?
मंदा किसन वाकचौरे.
किती वारी तुमची?
पहिलीच.
वारीला तुम्ही पहिल्यांदाच आलाय, कसा अनुभव असतो?
हा, व्यवस्थित आहे सगळ्या गोष्टीचा आनंद आहे, सगळ्या गोष्टीचा.
इतक्या लांब तुम्ही पायी चालत चालत, पाय दुखत नाही का?
काही नाही.
इतकी ऊर्जा कुठून येते?
हा,
इतकी ऊर्जा कुठून येते चालायला?
ऊर्जा म्हणजे काय?
म्हणजे एनर्जी कुठून असते की आपले पाय दुखत नाही पण तरी आपल्याला चालायचंय?
नाही नाही, ते काहीच नाही आपल्याला वर पाय दुखतच नाही, काहीच दुखत नाही माझं.
पाय दुखत नाही तुमचे? पंढरपूरमध्ये गेल्यानंतर कसं वाटतं?
बरं वाटतंय, एकदम आनंद वाटतो, घरचं दारचं काही ध्यान येत नाही.
घरी आता सध्या शेतीचे पेरणीचे कामं चालू आहेत, तर काम आपण घरी सोडून चाललोय, कसं वाटतं?
हा, फिर हा, काहीच नाही वाटत ते घरचं. इथून गेल्यावर करता येईल असा आनंद वाटत.
हो का? खर तर आजींना इथून गेल्यानंतर पेरणीचे कामं करायची आहेत. आपल्यासोबत काही
नाही, बरोबर आम्ही
बाबा देखील आहेत. बाबा, काय सांगाल, पंढरपूरसाठी चालले,
काय नाही, पंढरपूर चाललं असं असतं, ज्याचा मनोभाव पांडुरंग भरोसा आहे ना त्याला काहीच कमी पडत नाही, त्याला काही त्रास होऊ शकत नाही. आता आम्ही तिघे वारकरी, आम्ही 10 वर्ष आमची वारी चालू होती. आम्ही 10 वर्ष आम्हाला काही त्रास नाही, काही नाही. पाऊस असो, ऊन वारा असो, काय असो, आम्हाला काही त्रास होणार नाही. सगळी पांडुरंगाची कृपा आहे. म्हणून आम्ही आमच्या अंतःकरणातून आम्ही पांडुरंगाची सेवा करीत आलो.
किती वर्षापासून वारी करता तुम्ही?
आधी 10 वारी आमच्या ती 10 वारी आहे.
दहावी वारी आहे. पाय दुखत नाही का वारी चालू?
काहीच नाही, काही नाही, काही नाही, एकदम सर. आम्ही सर्व्हिस करतो कारखान्यामध्ये.
आपल्या अगस्त्य कारखान्याचे.
हो, आम्ही तिघे बरोबर होते, वाघमारे आम्ही राखते. आमचे जवळ 15 एक वारकरी असतात इथे, काही जवळजवळ 10-12 वर्ष झाले आमच्या ते.
सध्या
आम्ही रामकृष्ण हरी माऊली. आम्ही आतापर्यंत ही 10वी वारी आमची, परंतु भगवंताच्या कृपानं आणि विठ्ठलाच्या कृपानं अजून वारीमध्ये कसलाही त्रास नाही, कसलाही बी काही नाही. आणि आमच्या दिंडीचे आमचे मार्गदर्शक केडी अण्णा धुमाळ साहेब, तसेच अध्यक्ष पालखीचे राजेंद्र महाराज नवले, हे काही कमी पडून देत नाही कोणत्याही वारकऱ्याला. तुम्हाला सांगतो, आतापर्यंत चहा चार चार वेळेस नाश्ता मिळतो, दोन दोन वेळेस जेवण मिळतं, ज्यांना पाहिजे तेवढं घ्या सहज. आणि वारीचं आपल्या अगस्ती पायी पालखी सोहळ्याचं हे वैशिष्ट्य आहे तर कुठेही बी कचरा घाण अजिबात करीत नाही. शिवाय वृक्षारोपण हे ते चांगले उपक्रम राबवतात. त्यामुळं किडे अण्णांचं खूप लक्ष आहे या वारीवर. ते जरी कामामध्ये किती व्यस्त असले तरी सकाळ संध्याकाळ तरी चक्कर मारतात, ते सतत राहतातच वारी बरोबर. परंतु एखाद्या वेळेस कोर्ट कामामुळं जर त्यांना वेळ नाही मिळाला तरी संध्याकाळी ते ठेप्यावर हजरच आहे. कोणता वारकरी माझा जेवला आहे, कोणी उपाशी राहिले, कोणाला काही कमी पडले, हे सर्वाची सर्व काळजी ते घेतात.
बाबा, पंढरपूरमध्ये गेल्यानंतर कसा आनंद असतो?
पंढरपूरमध्ये माझे बाप भेटल्यासारखा वाटतो माऊली, तुम्हाला सांगतो, खोटं नाही सांगत, म्हणजे भावनिक होतो मी, परंतु तिथे गेल्यानंतर तो आणि आनंद फार वेगळा आहे. कारण तो आहे ना अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठोबरा, त्याच्यासारखा आनंद कुठंच नाही.
जेव्हा विठ्ठलाच्या मूर्तीकडे किंवा रुक्मिणीच्या मूर्तीकडे बघता कसा आनंद मिळतो?
हा एकदम अंतकरण भरून येतं, मन गदगदल्यासारखं होतं आणि खरोखर आपला बाप भेटल्यासारखं वाटतं.
माय बाप.
खर तर बाबांना पंढरपूरमध्ये गेल्यानंतर आपला बाप मिळतो असं बाबांचं म्हणणं आहे. खर तर नक्कीच मिळतो. आपल्यासोबत वारकरी देखील आहेत. बाबा, काय नाव तुमचं?
रामकृष्ण हरी वाघमारे भाऊ.
कुठून आले तुम्ही?
मी कोतुळच आहे तसं.
कोतुळच आहेत. किती वर्षापासून वारी करता?
आमचं 10 वर्ष. आम्ही कारखान्यातले 10 15 16 जण, 15-16 जण, त्यातले मी रिटायर आहे, हे रिटायर आहेत, पण हे बंधू अजून आहेत त्याच्यात कामात.
तुम्ही सगळे सोबत आहेत?
तर आम्ही तो एक आनंद वेगळाच आहे. सुरुवात आमची एकदम अशी कारखान्याच्या स्वरूपातून झाली. अगस्तीला कारखान्याला नाव अगस्ती महाराजांचं नाव होतं, त्या नावाखाली दिंडी निघायची महाराजांची. आमचं मग आम्हाला त्यात भरपूर मोठा आनंद भेटायचा. आम्ही घरात कोण न विचारता सुद्धा सुरुवातीला पहिल्यापासून यायचो. 10ही वर्ष आमचे कसे जातात 15 दिवस आमचं आम्हाला समजत नाही. हे आम्ही कारखान्यात जेवढे आहेत ना, जसं एका कुटुंबातले असं आम्हाला वाटतो. आणि अगस्ती महाराजांचं नाव काय मी सांगण्यापेक्षा तालुक्यालाच माहिती आहे. ते मी माझी ती म्हणजे आपली त्या आपली ती माझी हे नाही का मी त्यांचं काय सांगावं, कारण ते तालुक्यालाच माहिती आहे सर्व.
पंढरपूरमध्ये गेल्यानंतर कसा आनंद असतो?
पंढरपूरमध्ये गेल्यानंतर तसं काय ते सांग माहेरच आपलं का सासर माहेरच फरक असतो, तसं माहेरात गेल्यासारखं वाटतं तिथं. 15 दिवस घरची आठवण सुद्धा येत नाही. हा आमचा स्वतःचा अनुभव आहे, दुसऱ्याचा नाही. आज कोणवार आहे हे सुद्धा सांगता येणार नाही.
बाबांना आजचा वार देखील सुद्धा सांगता येत नाही. बाबा इतक्या दिवसापासून वारीसाठी निघालेले आहेत. बाबा, आपलं घरदार सोडून आपण आलात, घरची कामे, शेतीची कामे सोडून आलात.
हो, काम सोडून आलेलो आहे. आता मी रिटायर झालो, त्यामुळे शेती हा माझा एकमेव व्यवसाय होता. पण नाही वाटत काही. पाऊस चालूच आहे, कोथुळा अकोल्यात पाऊस पडतोय, होईल त्याची इच्छा असते तर कसं करेल. त्याची इच्छा असेल तर सगळं होऊन जाईल, मुलं करते.
खर तर पांडुरंगांची इच्छा झाली तर नक्कीच होईल. 10 वर्षापासून आपल्या अगस्ती महाराजांच्या पायी पालखी सोहळ्याला बैलजोडी यांची असते. बाबा, काय सांगाल, 10 वर्षापासून तुमची बैलजोडी या पालखी सोहळ्याला आहे.
खूप आनंद, खूप आनंद वाटतो. एक ते आषाढीची वारी आली की तो जोशच वेगळा असतो. आनंद असं वाटतं कधी मी पांडुरंगाच्या दर्शनाला जाईल रथ घेऊन, असा आनंद वाटतो, खूप आनंद.
बैल इतके लांब चालत असतात पांडुरंगाच्या इकडे पंढरपूरकडे, तर बैलाला थकवा जाणत नाही?
जाणवतो, पण काही वाटत नाही तसं. त्याचे उपचार आमचे चालूच असतात, सकाळ संध्याकाळ गोळ्या औषध आमचं, त्याची सगळी सेवा चालू असते त्यांची.
त्यांना चारा पाणी?
चारा पाणी पण सगळे माणसे जिथल्या तिथं काम, जे जिथे काम करतो जिथे त्याच्या जागेवर असतं. चारा काढणारी मंडळी वेगळे, बैल सांभाळणारी वेगळे, ज्याचे ते काम ज्याचे ते करत असतं. कधी कुणाला काही सांगायची गरज वाटत नाही.
10 वर्षापासून तुम्ही पालखी सोहळ्याला तुमची बैलजोडी आहे. या 10 वर्षात नेमकी काय अनुभवला मिळालं?
अनुभवला असं मिळालं का मला कधी कोणतीच अडचण आली नाही. फार कशी बैल केव्हा बैल आली, मला कोणतीच अडचण आली नाही. बैल कधी एकदम मोकळ्या मनाने, बैलांना त्रास पण नाही, कारण मला पण सुद्धा काय वाटत नाही. आनंदानं जातोय.
कारखाना ओपनिंग पासून ते कारखान्याचे मुकादम आहेत आणि त्या
काय काय
कारखाना ओपन
कारखान्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, असे ऊस वाहतुकीचं कॉन्ट्रॅक्ट करतात ते. त्यामुळे त्या बैलांची निगा कशी राखो यांच्याकडून शिकावं. त्या बैलांवर एका कुटुंबातल्या माणसाप्रमाणे प्रेम करतात हे सगळे.
त्यांना पेन चारा बिरा.
खर तर त्या बैलावरती एका कुटुंबाच्या माणसाप्रमाणे हे प्रेम करत असतात. त्या बैलांना पांडुरंगाच्या कृपेने त्या बैलांना काहीही होत नाही असं बाबांचं म्हणणं होत आहे. आपण अजून काही वारकरी आहेत त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. खरं तर मंडळी, आपण या ठिकाणी बघू शकता की इतके सारे वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. बाबा, काय सांगाल, पंढरपूरकडे चालले आहेत?
एकदम आनंद वाटतोय,
चला चाल चाल बोला, बोला.
एकदम आनंद वाटतोय,
कसं वाटतं पंढरपूरला गेल्यावर?
अगदी हवेशीर वाटतं, मस्त.
खरं तर बाबांना पंढरपूरमध्ये गेल्यानंतर अतिशय आनंद असा वाटतो. आपल्यासोबत अनेक देखील वारकरी आहेत. काय सांगाल, पंढरपूरला चालले आहेत?
जसजशी आषाढी वारी जवळ येईल तसं भाविक सगळे आपले काम आवरून दिंडी पंढरपूर प्रस्थान करीत असतो. सर्व एकत्र चालतात, एकत्र जेवतात, एकत्र झोपतात. ज्यावेळेस पंढरपूरमध्ये जातील त्यावेळेस सगळे वारकरी अतिशय समाधानी आणि सुखी होतात.
खरं तर वारकरी पंढरपूरमध्ये गेल्यानंतर सुखी आणि समाधानी होतात. आपल्यासोबत काही मागे महिला देखील आहेत, ते त्या अकोल्यावरून डोक्यावरती तुळस घेऊन आलेले आहेत. खरं तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आजी, काय नाव तुमचं? चला चाल चालतं बोलू आपण, चला.
काय नाव आजी?
विमल कारभारी सदगीर.
तुम्ही
तालुका अकोला, राहणार पागेरवाडी.
अकोल्यावरून तुम्ही तुळस डोक्यावरती घेतली.
हा.
इतकं डोक्यावरती घेतल्यानंतर पंढरपूरकडे चाललंय, काय सांगाल?
काय सांगाल, जसं कान्होपात्र संताना जना बायना मीरा बायना असा पांडुरंगाचा आनंद केला, त्याच्या म्हणून भारतातले श्री आम्ही आनंद लुटीत चाललो.
खर तर आजी पंढरपूरकडे जात असताना आनंद लुटत चाललेले आहेत. आपल्यासोबत दुसऱ्या ताई देखील आहेत. मावशी, काय सांगाल, पंढरपूरला चाललेत, तुळस डोक्यावरती आहे.
आम्ही चाललो तुळस घेऊन आनंद लुटण्यासाठी.
कसं वाटतं पंढरपूरकडे चाललंय?
छान वाटत आहे.
आजींना खूप छान वाटतं पंढरपूरकडे चाललेत. आजी, डोक्यावरती इतकी तुळस आहे, जड होत नाही का?
नाही होत.
पंढरपूरकडे चाललेत, काय भावना आहेत? किती वारी तुमची?
ही दुसरी वारी या माझी.
इतक्या लांब चाललं, पंढरपूरमध्ये गेल्यानंतर कसं वाटतं?
चांगलं वाटतं.
खर तर सर्वसामान्य आजी आहे, बोलता येत नाहीये. पंढरपूरमध्ये गेल्यानंतर आजींना खूप छान वाटतं. आपल्यासोबत दुसरे आजी देखील आहेत. आजी, काय नाव तुमचं?
पुष्पा चंद्रकांत.
कुठून आले तुम्ही?
कळसवर.
कळसवरतून आल्यात. पंढरपूरमध्ये गेल्यानंतर कसं वाटतं?
भारी वाटतं, आनंद होतो.
तुळस तुम्ही डोक्यावरती घेतली, ती जड होत नाही का?
नाही नाही, अजिबात नाही.
खर तर आजींना पंढरपूरकडे जात असताना खूप छान वाटतं. आपल्यासोबत चोपदार देखील आहेत. चोपदार, काय सांगाल, पंढरपूरकडे चाललेत, सगळ्या दिंडीचं तुम्ही रक्षण करताय, काय सांगाल?
काय आनंद येतो एकदम. हो, आम्ही एकदम भजन बिजन करत चालता, लाईनीमध्ये चालत असतो आम्ही. गाडी रस्ता क्रॉसिंग करायला इकडे यांगून त्यांग गाड्या उभ्या करत असतात, भजन सारखं करीत असतो आणि एकदम आनंद लुटीत असतो. नाचून गाऊन फार एकदम भारी चालत असतो आमचं, एकदम आनंद आणि आनंदच असतो असं होतं आमचं बेस्ट पैकी.
खर तर चोपदार पंढरपूरकडे जात असताना आनंदच आनंद होतो. बाबा आपल्यासोबत आहे. बाबा, किती वारी तुमची?
ही पहिलीच वारी.
कसं वाटतं पंढरपूरला आल्यानंतर?
मजा वाटते.
बाबांची पहिलीच वारी आहे. काय नाव तुमचं?
गुंजा कासार.
किती वारी तुमची?
ही दुसरी वारी.
पंढरपूरमध्ये गेल्यानंतर कसा आनंद असतो?
पंढरपूरमध्ये चांगला भारी आनंद असतो, मस्त पैकी, काही अडचण नाही, आनंदाने जातात.
बाबा पंढरपूरमध्ये गेल्यानंतर आनंदच आनंद असतो. आपल्यासोबत दुसरे बाबा देखील आहेत. बाबा, काय सांगाल, पंढरपूरला चाललेत, किती वारी तुमची?
माझी नववी वारी आहे. मी कोतुळचा सुरेश वामनराव देशमुख, तालुका akole. ही आता पायवारी माझी नववी आहे आणि खूप आनंद वाटतो पायी चालण्यामध्ये आणि पांडुरंगाच्या भेटीसाठी आस लागलेली असते. त्याच्यामुळं पंढरपूरला पायी जाताना खूप मजा येते आणि खूप आनंद घेता येतो परमेश्वराचा. पायवारीमध्ये खूप सुख आणि समाधान मिळतंय.
पंढरपूरला गेल्यानंतर कसा आनंद असतो?
पंढरपूरला गेल्यानंतर आम्ही चंद्रभागेमध्ये आंघोळ करतो, वाळवंटामध्ये आंघोळ करून ग्राम प्रदक्षिणा घालतो आणि तिथून पुढे मग पांडुरंगाच्या कळसाचंच दर्शन मिळतं. पांडुरंगाचं दर्शन मिळत नाही या वारीमध्ये, तर पांडुरंग कळसावरूनच प्रत्यक्ष दर्शन देतो असं वाटतंय आणि समाधान वाटून सुखात आणि आनंदात वर्षभर जातंय आमचं.
खरं तर पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर येणारं जे आयुष्य हे सुखाचं जातं आणि समृद्धीचं जातं असं बाबांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत दुसरे बाबा देखील आहेत. ठीक आहे, सर्वसामान्य आहेत, बोलता येत नाहीयेत. आपल्यासोबत दुसरे बाबा देखील आहेत. बाबा, काय सांगाल, किती वारी तुमची?
ही माझी पाचवी वारी आहे आणि अतिशय छान वाटतं.
कसं वाटतंय बा?
पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. आमची ही अगस्ती महाराजांची पायी पालखी आहे. ही अकोल्यातून शनिवारी निघालेली आहे आणि ह्या पालखीला सर्व सर्व ठिकाणाहून मदत मिळते.
या पालखी वारीला सर्वच ठिकाणाहून वारी चालत असताना सर्वांना मदत मिळत असते. खरं तर ज्यांनी हा विणा हातात घेतलेला आहे असे बाबांकडून आपण जाणून घेणार आहोत. बाबा, काय सांगाल, विणा तुम्ही घेऊन चाललेत पंढरपूरच्या दिशेने, किती वारी तुमची?
काय आमची आता पाचवी वारी, रिटर्नची पण.
रिटर्न पण असं देतात?
हो.
इतक्या लांब जाता, पंढरपूरला गेल्यानंतर कसं वाटतं?
हा, आता काय आता हे पंढरपूरला गेलं चांगलंच वाटतंय, बरोबर.
पंढरपूरला गेल्यानंतर कसं वाटतं? खर तर बाबांना पंढरपूरला गेल्यानंतर खूप छान वाटतं. आपल्यासोबत दुसरे वारकरी देखील आहेत. बाबा, काय नाव तुमचं?
रामदास धात्रक.
कुठून आले तुम्ही?
आम्ही राजूरवरून आलो.
किती वारी तुमची?
ही पाचवी वारी माझी.
पंढरपूरला गेल्यानंतर कसा आनंद असतो?
पंढरपूरला आल्या, माहेरी गेल्याचा आनंद पंढरपूरला वाटतो आम्हाला. जसं काय आपण आपल्या माहेरी, इतर जे कसे सासरी जातात, सासरी गेल्यानंतर त्यांना माहेरची आठवण येते, तसं आम्हाला दरवर्षी माहेरी आल्याचा आनंद होतो. आम्हाला आस लागून राहती, आम्ही कधी माहेरी जाऊ असे.
खर तर बाबांना माहेरी आस लागून जाते. आजी, खूप छान तुम्ही नाचत चाललेला आहे, थोडस नाचून दाखवा आणि कसं वाटतं पंढरपूरला गेल्यानंतर?
विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी लक्ष लागो. विठोबाचा त्यांनी करावे ते काय.
खर तर वारकरी मंडळी अतिशय नाच आनंद गाण्यामध्ये पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. आपण या इकडे सुद्धा इकडे बघू शकतो की वारकरी मोठा आनंद या ठिकाणी उत्साह देखील आहेत की वारी यांच्या जवळ आलेली आहे. आजी खर तर इतक्या आनंदात आहेत की पंढरपूरकडे निघालेले आहेत, इतके ते नृत्य करत रस्त्याने चालत आलेले आहेत. आजी, काय सांगाल, किती वारी तुमची?
माझी 35 वर्ष झाली.
हा, 35 वर्ष.
35 वर्ष.
इतक्या वर्ष तुम्ही वारीला जाता, पाय दुखत नाही का?
नाही दुखत.
कसं वाटतं पंढरपूरकडे जाताना?
लय भारी वाटतंय. पांडुरंग म्हणजे हा मायबाप आहे, हा संतांचा माहेर आहे. पंढरपूर हे संतांचे माहेर आहे.
तुम्हाला कसं वाटतं पंढरपूरला गेल्यानंतर?
हा सुख सोहळा स्वर्गी नाही,
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, वारीचा सुख सोहळा स्वर्गी नाही असं तुम्ही म्हणता, काय सांगाल?
हो हो, जगात भारी पंढरीची वारी, पांडुरंग आमचा माय बाप. आणि हा akole अगस्त्य ऋषींच्या दिंडीत पहिलीच वेळ आहे माझी.
काय नाव तुमचं, कुठून आले तुम्ही, किती वारी तुमची?
गेल्या वर्षी मी माऊलीच्या सोहळ्यात होते. खूप आनंद, खूप आनंद. संसाराच्या गाड्यातून भगवंताचं नामस्मरण घडतं याचा खूप मोठा आनंद आहे. आपल्या akole तालुका वारकरी संप्रदाय आणि अण्णांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी, सगळे वारकरी महाराज लोक खूप आनंद देतात आम्हाला आणि काळजी घेतात आणि काही असं अभंग वगैरे म्हणायला पण देतात, त्याचा आनंद वाटतो.
खर तर आजी पंढरपूरकडे निघालेले आहेत, त्यांना खूप आनंद होतो. आपल्यासोबत दुसऱ्या आजी देखील आहेत. आजी, काय नाव तुमचं,
बाईसाहेब विठ्ठल शेट्टी, अकोल्यावरून.
कुठून आले तुम्ही, किती वारी तुमची,
17वी.
काय वाटतंय हा वारी अनुभवून केली?
अंगावर आणि कधी पंढरपूरला जायची, पण पांडुरंगाला भेटायची आस वड लागती. आणि पांडुरंग म्हणजे आमचा जीवाचा सखा आहे, त्याच्याशिवाय दिंडी निघाले आम्हाला करमत नाही.
पंढरपूरला गेल्यानंतर कसा आनंद असतो?
लय आनंद असतो. वाळवंटी मध्ये गाणे गाऊन, नाचून, उड्या खेळून, आंघोळी करून आणि फिरत राहतो आम्ही तिथं पंढरपूरमध्ये.
विठ्ठलाच्या मूर्तीकडे बघता तेव्हा कसा आनंद असतो?
अंतकरण भरून येतं, पाणी येतं डोळ्यामध्ये, अंतकरणातून पांडुरंगाची जसं काय आपला बापच आहे असं वाटतं.
खर तर आजींना पंढरपूरमध्ये गेल्यानंतर प्रचंड असा आनंद होतो. विठ्ठलाच्या मूर्तीकडे बघितल्यानंतर त्यांचं मन भरून येते असं आजींचं म्हणणं आहे. मंडळी, रामकृष्ण हरी. गेल्या 4 दिवसांपासून अकोल्याहून निघालेली ही अगस्ती महामुनी ऋषींची पालखी पंढरपूरकडे रवाना होत आहे. आज वारीचा 5वा दिवस. वारी ही विळद घाट या ठिकाणी दुपारचा स्नेह भोजनासाठी थांबलेली आहे. खर तर इथले जे अन्नदाते आहेत त्यांनी या वारीसाठी अन्नदान दिलेलं आहे. आपलं काय नाव?
रामकृष्ण हरिमाऊली. मी संदीप गुळवे. मी तसा मूळचा संगमनेरचा राहणारा, पण आता नगरमध्ये वास्तव्य आहे. तर ही परंपरा, वारीची परंपरा आमच्या वडिलांनीच सुरुवात केली होती. कैलासवासी संपतराव गणपतराव गुळवेंची ही परंपरा आहे. त्यांचीच परंपरा आमच्या कुटुंबाने, माझा मोठा भाऊ भाऊसाहेब गुळवे, आम्ही दोघांनी ही परंपरा पुढे चालू ठेवण्याची, अगस्ती महाराजांच्या आशीर्वादाने चालू ठेवण्याची संकल्प आम्हीही केलेला आहे. तर अगस्ती महाराजांच्या आणि केडी अण्णा धुमाळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, अगस्ती महाराजांच्या आशीर्वादाखाली ही परंपरा आमच्या हातून ही सेवा अगस्ती महाराजांनी करून घ्यावी ही आमची त्यांना विनंती असेल.
खरं तर अगस्ती महाराजांचे ते खूप मोठे भक्त देखील आहेत, आपल्यासोबत त्यांचे बंधू देखील आहेत. काय सांगाल तुम्ही, अन्नदान वारकऱ्यांसाठी दिले?
हे आमच्या वडिलांनी चालू केलेले ते अन्नदान होतं, तर शेवटपर्यंत आम्ही ते चालूच ठेवणार आहे. आमच्या वडिलांची जी इच्छा आहे ती आम्ही शेवटपर्यंत ती पूर्ण करणार.
खरं तर त्यांची वडिलांची इच्छा होती की ते दरवर्षी वारीला अन्नदान करावं. आपल्यासोबत अजूनही काही देखील आहे. काय सांगाल वारकऱ्यांना अन्नदान?
त्यांचे मामाची मी मामा आहे.
हा तुमचे हा काय सांगाल?
तर काय नाही, आमच्या दाजींची इच्छा होती चांगल्या प्रकारे आणि आमच्या भाच्यांनी हे असं चालू ठेवावं कायमस्वरूपी. त्यांना जिथं अडचण येईल तिथं मी कधी उभा राहील त्यांच्यासोबत.
खरं तर त्यांनी अनेक वर्षांपासून ही परंपरा चालू ठेवण्यासाठी वारकऱ्यांना हे अन्नदान दरवर्षी करत असतात. इथून पुढे ते अन्नदान करणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट श्याम सहानेसह मी मयूर भालेराव, अहिल्यानगर.
साई दृष्टी नेत्रसेवा.